हाय गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे मस्त मजेत आहेत का? आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्धीचा आणि भरभराटीचा जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे होळी. होळीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथं मस्त सकाळ सकाळ छान असा ब्लॉग चालू केला आहे आम्ही. काय म्हणते साक्का?
बसले आंघोळ करून.
हां.
आता चहा प्यायचा, मग लागायचं स्वयंपाकाच्या मागं.
हां. हम्म.
काय करायचं सांगा.
आज काय करायचं म्हणजे आज हा सण आहे ना, आज होळी ना.
हा.
होळीच्या आज छान अशा मस्त पोळ्या बनवायच्यात आपल्याला.
हा.
आणि मग अजून चहा प्यायचा आहे. आंघोळ झाली छानपैकी आमची तर. सकाळचा डबा तनिष्काला केला, तनिष्का शाळेत गेली आमची. आता उरलेला स्वयंपाक करायचा आहे अजून. इथे छान अशी मी मस्त साडी घातली. कशी साडी सांगा होय.
हा.
चालतंय मग, चला आता मस्त चहा पिऊ. आता आकाचा सकाळचा चहा झाला एकदा, आता आंघोळ के केल्यावर एकदा.
हम्म.
आका लय गोरी झाली का ग तू?
बरं करायचं.
आमची आका गोरीच आहे, घरात बसून गोरी झाली. छान अशी गोरी दिसते, बघितले का? चालतंय मग, चला भेटू मग पुन्हा.
हा.
सगळ्यांना चाललाय मस्त आमचा स्वयंपाक. मस्त इथं आता चहा ठेवायचा आहे. आका राहिली चहा प्यायची आमची होय आका.
मस्त झालं पाहिजे.
आका राहिली चहा प्यायची, म्हणलं मस्त चहा ठेवा आकाला. मस्त इथं भेंडी करायची, इथं मसाले भेंडी मस्त अशी कवळी लसूणची भेंडी होय आका.
चांगली भेंडी आहे.
हां, तर लसूण खोबरं घेतले वाटून. आता शेंगा थोड्या घेते भाजून.
भरून करायची.
हम्म. भरून करायचं चांगलं लागते भरून भेंडी.
हं.
चपात्या करायच्या अजून तिथं मस्त आता पीठ मळून ठेवले. आता चहा पिऊ, मग भेंडीची भाजी करून मग चपात्या करू. हां, चहा पाणी या चहा प्यायला म्हणा होय आता.
हा, झालं झालं का त्या पाणी याच्या प्यायला?
आज हाय होळी आता. होळीच्या शुभेच्छा द्या का आका. आज होळी, होळीच्या शुभेच्छा द्या की त्यांना.
म्हणा येत नाही की मोठं.
म्हणा येत नाही माहिती.
होळी या.
हां, सांग त्यांना.
या होळीचं बघायला कशी करत्यात, कशी काय आहे ती या बघाया.
सगळ्यांच्या जाऊ दे, दुसरं बोलते म्हातारी.
ती येत नाही रे बोला. जीभ वळत नाही असं लई दमाने येतं रे, टाटा टाटा येत नाही तर.
जाऊ दे. आज सगळ्यांच्या घरी पुरणपोळी मस्त. आज होळी पेटवायची छान.
साऱ्याच्या घरी.
आज साऱ्याच्या घरी आहे.
आहे का नाही?
बरोबर सण आहे आज.
हा, सगळ्यांच्या घरी पुरणपोळी. कुणा कोणाला पुरणपोळी आवडते नक्की सांगा कमेंट करून. आमच्या अक्काला पण आवडती पुरणपोळी. होय अक्का?
आवडते ना.
हा, आमच्या अक्काला पण पुरणपोळी आवडते. या सगळी चहा प्यायला म्हणा.
पुरण पुरणपोळी आवडती.
हम्म आता मस्त शेंगदाणा भाजले तर
त्यात कशाला
मस्त शेंगदाणा भाजलेत, थंड होऊन देऊ आपण ह्याला.
त्यात कशाला ठेवलं खिशात?
आता मस्त चहा उकळलाय, या मस्तपैकी चहा प्यायला सगळे. जरा का तुला चहा बोलो चहा प्यायला.
या च्या प्याला च्या दिलाय बघा. आंघोळ झाली, च्या झाला, तिसरी बारी च्या प्यायची.
हम्म
सारखा च्या लागतो.
हम्म
पाच होता ती मोडला ना तिनं नको धरू म्हणली, दम निघत नाही म्हातारपणाला.
मग काय झेपत नाही, कशाला धरायचं उपास तापास? आपल्या मनापासून देवाची पूजा केली की भाव पोचतो.
धरली गेल्या बारीची धरली तर तिने दोनदा जेवायला लावला. आता आज नाही धरली मग.
म्हणलं नको धरू उपास, म्हणलं तुला झेपत नाही, ऊन असतं.
होत नाही म्हणले, आता कशाला धरती, आम्ही आहेत की म्हणले.
म्हणलं ऊन आहे मारणाचं. चहा गारवतो तोपर्यंत मी भेंडी चिरून घेते. मस्त तिथं आपल्याला अशी मसाला भेंडी करायची छान अशी करून घ्यायची, अशी छान अशी करून घ्यायची, म्हणजे मसाला आपल्याला भरायला होतो भेंडी छान अशी. आमच्या प्रणव दादाला आवडते मसाला भेंडी. कवळी लुसलुशीत भेंडी छान.
हम्म.
हम्म. लसूण खोबरं घेतले छानपैकी. ह्यात आता दोन चमचे ना काळं तिखट टाकून घेतलंय. आणि मस्त इथं किचन किंग मसाला घेतलाय थोडासा.
बारीक.
किचन किंग मसाला पण टाकून घ्या, तुम्हाला आवडत तर टाका, नाही तर नाही होय.
हम्म.
छान लागते भेंडी ह्यांनी. हळद, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, थोडंसं तेल टाकून घ्यायचं. भेंडीची भाजी केली की चपात्या करून घ्यायच्या आता पटापटा, ते भरून घेऊ मसाला ह्याच्यात. तवा कुठे ठेवलाय रे? लसूण टाकून घेतलाय, थोडं जिरं मोहरी. आता मसाला भरून घ्यायचा भेंडीत. मी तोपर्यंत चपात्या करते आका.
करा.
चला मस्त मी चपात्या करते. आता तू चपात्यावर भेंडी भर मी करते ग. आणि इथं आका भेंडी करून घेते मी तोपर्यंत अशा छान चपात्या करून घेते.
भेंडी टाकली मी तेलात. ती काय टाकली भेंडी? लसूण टाकला, लसूण टाकला, भेंडी टाकली, सगळं टाकून परतून घेते.
ती पण टाकी सगळी. हम्म छान अशा चपात्या करते मी तोपर्यंत इकडं. सकाळची घाई गडबड असती.
शाळेत नाही येतात लेकरं जेवाया, झालं पाहिजे.
हां सकाळचं उरकत नाही पटापटा लवकर. तरी आता पोरांना प्रण तनिष्काचा दिला डबा सकाळीच दिला. थोडीशी सुकी भेंडी केली म्हणलं आता राहिलेली पुन्हा करायची भेंडी.
टाकतो हे मसाला.
हा आज पोळ्या करायच्या, पुन्हा पोळ्या उरकायचं. आता धुणं भांडी उरकून सगळं घ्यायचं आधी, डाळ शिजायला टाकायची दुपारी आहे ना, म्हणजे पाच वाजता पोळ्या होत्या.
हम्म.
होळी पेटवायची छानपैकी.
ठेवायची होळी.
हा चार पाच वाजता होळी पेटवायची.
आता करायचं गडबड हळूहळू.
हां मग आता स्वयंपाक करूच तर उश उशीरच होतो स्वयंपाकाला. फोटो काढे का किती मिनिटं झाली? छान अशा चपात्या होत्या छान छान. झाली का भेंडी? इथं मसाले भेंडी दाखव.
बघ कशी झाली या. बघा कशी झाली भेंडी.
बघू शकता इथं मस्त अशी मसाले भेंडी झाली खूप छान. थोडंसं पाणी थोडं टाक आणि मग थोडीशी वाफलाय ठेव, म्हणजे मसाला छान एकजीव होतो.
बघू पाणी, पाणी बघू.
थांबा. फडक्याने गोळा करायचा थांब जरा. कशी वाटली भेंडी मला सांगा का?
म्हणतो त्यांना आता बंद कर दोन.
कशी झाली भेंडी बघितली का? करून बघा, खाऊन बघा, बघा कशी झाली भेंडी.
हम्म
अशीच करीत जा. करायची सांगा काय आणि करायचं तर. किती छान झाली भेंडी चपाती बघा.
हम्म काय छानपैकी
ये जेवण करायला.
मस्त असे चपाती मसाला भेंडी. तुमचा होतो का असा गडबड म्हणा सकाळची?
त्यांच्यात कुठली
सगळ्यांच्या घरी गडबड असते, कोण ग बिगर गडबडीच आहे का?
बघा.
सगळ्यांच्या जीवनात गडबड आहे.
ये जेवायला, करून बघा, खाऊन बघा कशी झाली ती सांगा. लवकर सांगा काय बनवायचं ती.
आता इथं मस्त चपाती होत आल्यात आमच्या. होय, आता मस्त भेंडीची भाजी झाली, चपाती झाली. आता आम्ही मस्त जेवण करणार आणि मग दुसरं सकाळ पुन्हा दुसरं काम करणार. मग नंतर धुणं भांडी फरशी, मग मस्त डाळ शिजायला टाकायची, मस्त पोळ्या करायच्या. मग पुन्हा पाच वाजता भेटू म्हणा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. होय, तू काय म्हणते आता सांग.
तू काय सांगन ती मला.
झालं सकाळ सकाळ गरम पडले होते बाय, उखाडते.
मग काय
उन्हाळा बी लय मरणाचं ऊन आहे आता. उन्हाच्या आधी काम केल्यावर काय वाटत नाही, मग काय उखाडते मरणाचं.
उकाडते.
आम्ही स्वयंपाक करतो आता, यंदा उन्हाळा लय कडक आहे. चालतंय, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.
कसा वाटला व्हिडिओ कसं सांगा, पुन्हा करायचं काय ते बनवा. Bye bye.